बघा, वर्ग आठवीचं दुसरं चॅप्टर आहे, मीडियम दोन्ही आहे, मराठी, इंग्लिश सेम आहे. समांतर रेषा व छेदिका, Parallel lines and transversal. आता समांतर रेषा कशाला म्हणतात? एकाच प्रतलात आणि एकमेकांना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. Parallel lines, the lines in the same plane which do not intersect each other are called parallel line. म्हणजे अशा ज्या दोन रेषा एकमेकींना समांतर, त्या तुम्ही कितीही वाढवल्या किंवा एकाच प्रतलात कितीही वाढवल्या तरी त्या एकमेकांना छेदत नाही, त्यांना आपण पॅरलल लाईन, समांतर रेषा असं. ही एल, ही एम, कितीही वाढवल्या आणि यांचं माप कुठे मापलं तर ते काय राहणार? सारखंच राहणार, म्हणजे सारखंच राहणार, सेम राहणार. आणि हे लिहित कसं असतो आपण बघा, मराठीमध्ये रेषा एल समांतर रेषा लाईन एल समांतर लाईन, हे साईन आहे पॅरलल लाईन, समांतर रेषेचं हे चिन्ह आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर छेदिका ट्रान्सवर्सल. जर एखादी रेषा दिलेल्या दोन रेषांना भिन्न बिंदू छेदत असेल तर त्या रेषेला त्या दोन रेषांची छेदिका म्हणतात. If a line intersects given two line in two distinct points, then that line is called a transversal of those two lines. म्हणजे तुम्ही दोन रेषा आहेत, त्या रेषांना जर एखादी छेदिका छेदत असेल आणि तिथं दोन रेषांना जर भिन्न बिंदूमध्ये एखादी रेषा छेदत असेल, तिला त्या रेषांची छेदिका अशी म्हणतात. फॉर एक्झाम्पल, ही एल, ही एम, बरोबर आहे. लाईन एल, हे लाईन एम, छेदिका झाली टी. एल ला समजा पी मध्ये पॉइंटमध्ये छेदते आणि एम ला क्यू या पॉइंटमध्ये छेदते. ही झाली यांची ट्रान्सव्हर्सल छेदिका. ह्या झाल्या line, line L, line M and transversal T. आणि कुठल्या दोन टू डिस्टिंक्ट पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करत आहे? पॉईंट पी अँड क्यू. कुठल्या दोन पॉईंटमध्ये छेदत आहे छेदिका? एल ला आणि एम ला, एल ला पी मध्ये आणि एम ला. आता आपण कोन बघू. बघा, आता आपल्याला शिकायचं आहे संगत कोन, Corresponding angles, आंतरकोन, Interior angle, व्युत्क्रम कोन, Alternate angle. बघा, Corresponding अँगल, संगत कोनाच्या चार पेअर होतात, चार जोड्या होतात.
आंतरकोन इंटेरियर अँगलच्या दोन पेअर म्हणजे दोन जोड्या, व्युत्क्रम कोनाच्या चार जोड्या होतात, चार पेअर. पण कशा होतात? आंतरव्युत्क्रम कोन इंटेरियर अँगलच्या दोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन एक्सटेरियर अल्टरनेट अँगलच्या दोन, अशा मिळून चार जोड्या. आपल्याला शिकायचं आहे. फिगर एकच आहे, ह्याच्यावरून सर्वात आधी आपण संगत कोन. आता बघा संगत कोन, हां लक्ष द्या, 1 2, ही झाली एक जोडी, एक एक नंबर दिला. बघा जो कोन घ्यायचा तो मधात घ्यायचा. आता यम घ्यायचा आपल्याला, तर काय होईल? अँगल AMN and आणि दुसरी अँगल MNN किंवा RNM, RNM. बघा AMP आहे, इथं N टाकलं गेलं माझं, AMP किंवा PMA आणि हे MNR किंवा RNM. तुम्ही कुठं कसं लिहू शकता, जसं RNM, RNM ला तुम्ही MNR सुद्धा लिहू शकता. जो कोण घ्यायचा, दुसरी जोडी बघा, ही आपली दुसरी काय कोन AMQ, कोन AMQ आणि त्याचा दुसरा कोन MNS, MNS किंवा SNM झालं. आता तिसरी जोडी बघा, ही तिसरी जोडी हा संगत कोणाची, PMN कोन PMN आणि कोन PMN झाला RNT किंवा TNR झाले. आता चौथी जोडी बघू, फोर्थ नंबर, 1 2 3 4, ही झाली चौथी जोडी, 1 2 3 4. काय होईल? कोन QMN, QMN आणि कोन QMN आणि कोन SNT किंवा TNS सुद्धा लिहू शकता. अशा झाल्या संगत कोनाच्या चार जोड्या.
बघा आकृतीच आता आंतरकोन इंटेरियर अँगलच्या दोन जोड्या. आंतरकोन म्हणजे आतील कोन. बघा, हा आणि हा झाली एक जोडी. काय बघा, अँगल PMN, PMN आणि दुसरा RNM लिहू शकता किंवा MNR लिहू शकता. MNR किंवा RNM दुसरी जोडी. झाली दुसरी जोडी. QMN, QMN, कोन QMN आणि कोन MNS किंवा SNN, MNS अशा पद्धतीच्या दोन जोड्या. ह्या झाल्या चार, ह्या झाल्या दोन. आता आपण नंतर बघू. आता बघा, व्युत्क्रम कोनाच्या चार जोड्या. तर चार जोड्या कशा बनतात? आंतरव्युत्क्रम कोन इंटेरियर अल्टरनेट अँगलच्या दोन आणि बाह्य व्युत्क्रम कोन एक्सटेरियर अल्टरनेट अँगलच्या दोन. आता पहिले आतल्या बघू. आतल्या म्हणजे बघा, ही आणि ही ही झाली एक जोडी. बघा काय होईल मग? कोन PMN आणि PMN, दुसरी MNS, कोन MNS. आता दुसरी बघू, ही याला अल्टरनेट ही QMN, QM angle QMN and angle QMN झाली आणि दुसरा काय RNM किंवा MNR, RNM. ही झाली आपले आंतरव्युत्क्रम कोन इंटेरियर अल्टरनेट अँगल. आता एक्सटेरियर बाह्य बाह्य व्युत्क्रम कोन बघा, 1 2 3, याला बाहेरील कुठला आहे हा 1 2 3. काय होईल? अँगल AMP किंवा अँगल PMA.
झालं PMA. याला SNT किंवा TNS झालं. त्याच्यानंतर उरलेला चौथा आपला बघा, 1 2 3 4, 1 2 3 4, AMQ, कोन AMQ आणि त्याला कुठलं कोन RNT, RNT किंवा TNR सुद्धा घेऊ शकतो. इथं बघा आता हे झालं, याच्यावरती एक्सरसाइज आपण नंतर घेऊ, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.